कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
बीडमध्ये फेसबुक पोस्ट करत धनंजय नागरगोजे या शिक्षकांना आत्महत्या केली. याच प्रकरणी शाहू फुले आंबेडकर आश्रमशाळेतील शिक्षक जे आहेत ते न्याय हक्कासाठी गेल्या आठ दिवसापासून आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की आमचा जे अनुदान आहे ते आम्हाला अनुदान देण्यात यावं, त्याचबरोबर धनंजय नागरगोजे यांना न्याय मिळावा. गेल्या आठ दिवसापासून हे शिक्षक जे आहेत ते आंदोलन करतात, उपोषण करतात. काल गुढीपाडवा असताना देखील या शिक्षकांनी याच ठिकाणी आपलं आंदोलन उपोषण सुरू ठेवलं. मात्र प्रशासन असेल किंवा शासनातील असतील किंवा राज्यकर्ते असतील, कोणीही त्यांच्या आंदोलनाकडे दखल घेतलेली नाही. गेल्या आठ दिवसापासून त्यांचं आंदोलन आहे. माझ्यासोबत शिक्षक आहेत, बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहे. काय सांगाल सर, गेल्या आठ दिवसापासून आंदोलन सुरू आहे, तुमच्याकडे कोणीच आलं नाही.
गेल्या आठ दिवसापासून पंचवीस तारखेपासून आम्ही या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेलो आहोत, परंतु अद्यापही या ठिकाणचे प्रशासन किंवा प्रशासनाचा कुठलाही वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी येऊन आमची कुठल्याही प्रकारची चौकशी किंवा शासनाला तुमच्या मागण्या कळविलेल्या आहेत अशा पद्धतीत सुद्धा या ठिकाणी आम्हाला सांगायला कोणी कर्मचारी आलेला नाही.
काय आता उद्या Ajit Pawar देखील बीडच्या दौऱ्यावरती आहेत, डीपीडीसीची बैठक घेणार आहेत, त्यांच्यासमोर तुम्ही काही आणखी गाऱ्हाणं मांडणार आहात का?
उद्या आम्हाला वृत्तपत्रातून माहिती समजली की उद्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे अर्थमंत्री या ठिकाणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. तरी आम्ही या पालकमंत्र्यांना आणि राज्याच्या अर्थमंत्र्यांना एकच विनंती करणार आहोत की गेल्या अठरा वर्षापासून आम्ही या ठिकाणी विनावेतन काम करीत आहोत आणि काम करत असताना या विवंचनेमधून आमचा एक कर्मचारी स्वर्गीय धनंजय नागरगोजे यांनी स्वतःचं जीवन संपवलेलं आहे. तरी आपण या जिल्ह्यातल्या आणि राज्यातल्या सर्व कर्मचाऱ्यांची एक क्यू करावी आणि यांना व्ही जे एन टीच्या वेतन शाळा संहितेप्रमाणे शंभर टक्के वेतन श्रेणीनं शंभर टक्के अनुदान द्यावं अशा प्रकारची एक मागणी आम्ही उद्याच्याला अजितदादाकडे करणार आहेत आणि त्यांनी सुद्धा आमच्या मागणीची योग्य अशा प्रकारे दखल घ्यावी अशी विनंती तुमच्या माध्यमातून मी अजितदादांना करतो.
नक्कीच उद्या Ajit Pawar आहेत. मला सर सांगा, गेल्या आठ दिवसापासून आंदोलन सुरू आहे, मात्र कोणी तुमच्याकडे आलं नाही. एवढे मोठे गंभीर प्रकार घडलेला आहे, शिक्षकांनी आत्महत्या केलेली आहे. काल सण असताना देखील तुम्ही या ठिकाणी बसून होते.
गेले पंचवीस तारखेपासून या ठिकाणी आम्ही सर्व राज्यातून आलेले शिक्षक बांधव या ठिकाणी आमरण उपोषण करत आहोत. आमरण उपोषणाचा आठवा दिवस आहे. या ठिकाणी अधिकारी असतील किंवा स्थानिक पदाधिकारी असतील, नाहीतर आमदार खासदार असतील, कोणीही आमच्याकडे या ठिकाणी आलेले नाहीत. फक्त मतदानाच्या वेळेस, इलेक्शनच्या वेळेसच त्यांना किंवा शिक्षक आमदार असतील यांना त्याच वेळेस हा शिक्षक दिसतोय, त्याच वेळेस मतदानाच्या वेळेस यांना गरज लागते. आदरणीय अजितदादा पवार उद्या या ठिकाणी बीडला येणार असं वृत्तपत्रातून समजलं तर माझी दादांना विनंती आहे की आमची त्यांनी या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्याला या ठिकाणी तात्काळ आमची बैठक घेऊन आम्हाला पुढील न्याय द्यावा. नाही जर आम्हाला उद्याच्याला नाही दिला तर या ठिकाणी जे आमचे शिक्षक बांधव आहेत हे एक तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी करतील, सामूहिक आत्मदहन देखील करतील. या ठिकाणी दादांना मी आणखीन तुमच्या माध्यमातून विनंती करतो की आमचा हा अठरा वर्षापासूनचा चाललेला हा वनवास संप संपावा आणि स्वर्गीय धनंजय नागरगोजे यांच्या कुटुंबाला देखील न्याय, त्यांना पन्नास लाखाची आर्थिक मदत मिळावी ही मी तुमच्या माध्यमातून विनंती करतो.
आणखी काय मागण्या आहेत जेणेकरून तुम्हाला देखील आणखी भत्ता मिळत नाही किंवा अनुदान मिळत नाही, गेल्या अठरा वर्षापासून काम करतायत, इतर मागण्या काय आहेत तुमच्या आणखी?
मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाला सांगू इच्छितो, या ठिकाणी जे उपोषण चालू आहे, सदरचे उपोषण हे आठ मार्च एकोणीसला अनुदान मंजूर झालेलं आहे महाराष्ट्र शासनाकडे. आठ मार्च एकोणीसला शासनानं अनुदान मंजूर केलंय, त्याला आज सहा वर्ष होत आहेत. प्रतिवर्षी शासन सदरच्या शाळेची तपासणी करते. प्रतिवर्षी याप्रमाणे आज जवळपास चार वर्षाच्या तपासण्या झाल्यात. आम्ही शंभर टक्क्यामध्ये अनुदान पात्र झालेलो आहोत. आम्हाला अनुदान मंजूर झालेलं आहे, आमचं अनुदान वितरित झालं नाही. गेल्या दिनांक दहा जानेवारी पंचवीस रोजी महाराष्ट्राचे प्रवी देशमुख अवर सचिव महाराष्ट्र यांनी आम्हाला कळवलंय की सदरच्या शाळेला अनुदान वितरित करण्याबाबत कार्य कार्यवाही शासन स्तरावर सुरू आहे. आमचं सरकारला म्हणणं आहे की अनुदान वाटपाची कारवाई किती दिवसाची, किती तासाची, किती वर्षाची आहे एकदा आम्हाला सांगावं. आम्हाला आपण मंजूर अनुदान मंजूर केलंय, बजेट मंजूर केलंय, दो दोन आर्थिक बजेटमध्ये आम्हाला तुम्ही पंचवीस कोटी रुपये आमच्या हेडवर टाकलेले आहेत, तेही आम्हाला वाटप केले नाहीत. त्याचं कारण काय? राज्याचे अर्थमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे अकरा हजार कोटी आमच्या दुसऱ्याला देत आहेत आणि आम्ही मागासवर्गीय आहोत. आमच्याकडे शिकणारे विद्यार्थी सगळे मागासवर्गीय आहेत. महार, मांग, चामार, ढोर समाजात ते विद्यार्थी शिकतात. आज त्याला एक रुपया तुम्ही देत नाहीत. इतकी दुर्दैवी भावना. शाहू फुले आंबेडकर तुम्ही बोलताय आणि मागासवर्गीयाच्या बाबतीमध्ये तुम्ही अनुदान देत नाहीत, हा दुपट्टीपणा का? हा प्रश्न मला आपल्या माध्यमातून मुख्यमंत्री महोदयांना विचारायचा आहे.
ज्या जिल्ह्यातले पालकमंत्री Ajit Pawar आहेत ते उद्या इथे येत आहेत, तुम्ही देखील या जिल्ह्यामधले आहात, कशा पद्धतीने याच्याकडे बघणार आहात? उद्या तुम्ही काही निवेदन वगैरे देणार आहात का?
मी मी आपल्या मार्फत अजित पवारांना एवढीच विनंती करतो, अजितदादा आपण फार अनुभवी अर्थमंत्री आहात, उपमुख्यमंत्री आहात, मागासवर्गीयाच्या बाबतीमध्ये जरा थोडा वेगळी नजर आमच्याकडे टाका. महाराष्ट्रात सहा हजार शिक्षक विना वेतन अठरा एकोण तेवीस वर्ष काम करतायत. तुम्ही आठ मार्च एकोणीसला अर्थमंत्री असतानाच अनुदान मंजूर केलंय, वितरित करा. आमची मागणी काही नाही आहे. आमची मागणी अशी आहे, वेतन श्रेणीप्रमाणे आम्हाला अनुदान तुम्ही मंजूर केलंय, टिप्पणीमध्ये मानधन शब्द वापरून आमची तुम्ही दिशाभूल करतात. आमच्या अनुदान मंजुरीमध्ये तुम्ही स्पष्ट लिहिलंय, सेवा प्रणाली, ज्येष्ठता, बिंदू नामावली हे शब्द मानधनाला नसतात. मानधन हे आठवी नववीच्या पोराला सुद्धा शिक्षक होऊ शकतो, मात्र आमचा विद्यार्थी, आमचा शिक्षक हा B A B Ed, M E Ed, M P Ed, D Ed आहे आणि तुम्ही जी मंजुरी दिली ही वेतन श्रेणीनुसार दिली आहे. तुम्ही मानधन हा शब्द डुप्लिकेट करून आमची दिशाभूल करू नका. आम्हाला वेतन श्रेणीप्रमाणे शंभर टक्के अनुदान आणि कर्मचाऱ्याचं वेतन हे तत्काळ द्यावं अशी आमची मागणी आहे. अन्यथा आम्हाला फाशी घेण्याशिवाय, दुसरा नागरगोजे होण्याशिवाय आम्हाला दुसरा पर्याय नाही. आम्ही कुठेही कधीही Ajit पवारांना आपल्या मार्फत सांगू, आम्ही कुठेही जीव देऊ आणि ह्याचं सर्व जबाबदारी महाराष्ट्राचे सचिव, सामाजिक न्याय खात्याचे सचिव, अर्थ खात्याचे सचिव, या राज्याचे प्रधान सचिव, राज्याचा मुख्यमंत्री आणि दुर्दैव या राज्याचा समाज कल्याण मंत्री आमच्या जातीचा झाला आहे. दुर्दैव आमच्या विभागातला मागासवर्गीयाचा शिकवणारा शिक्षक आत्महत्या करतोय, रडतोय, त्याच्या घरदार बर्बाद होतोय, तरी त्याला जाणीव होत नाही आम्हाला पाहण्याची. या विभागातले आमदार किती आहेत, आमच्या जीवावर निवडून येतात, त्याला सुद्धा वाटत नाही की बीडमध्ये आम्ही बसलो. कलेक्टर ऑफिसला कलेक्टरच्या पाया पडायला दररोज आमदार येत असेल, त्याला वाटत नाही का इथे विद्यार्थी शिक्षक बसले, त्याला बघा बघा वाटत नाही का? दुर्दैव आहे. माझं म्हणणं आपल्या मार्फत असं आहे की ह्यांना जाग यावी, जरा खाली बघण्याची व्यवस्था करावी त्यांनी आणि आम्हाला मदत करावी, एवढीच आमची मागणी आहे.
नक्कीच भावना ज्या आहेत आपण बघितलेल्या आहेत. गेल्या अठरा वर्ष काम करायचं आणि घरी एक दमडी देखील जात नाही. बघितलं राज्य राज्यकर्ते काय करतात, तिथलं प्रशासन काय करतंय आणि आठ दिवसापासून उपोषण सुरू आहे, मात्र कुठल्याही राज्यकर्त्यांनी किंवा प्रशासनाने दखल घेतलेली नाही. ज्या विभागाचे मंत्री आहेत त्यांनी देखील साधा फोन देखील आम्हाला केला नाही आणि तात्काळ आमची दखल घ्यावी अशीच मागणी शिक्षकांची आहे. नसता आम्ही कुठेही आत्मदहन करू नये, सर्वस्व जबाबदारी जी आहे ते राज्य सरकारची असेल असं देखील ग्वाही आणि इशारा देखील सरकारने त्याचबरोबर सरकारला यांनी दिलेला आहे शिक्षकांनी या ठिकाणी.